नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बघणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. आज सकाळी 10 वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार लासलगाव बाजार समितीमध्ये 4500 क्विंटलची लाल कांद्याची आवक पाहायला मिळाली, तर जास्तीत जास्त बाजारभाव चांगल्या कांद्याला 1961 रुपये प्रति क्विंटलने मिळाला, तर इतर कांद्याची विक्री सरासरी 8850 रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये सर्वात कमी भाव 1000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे लाल कांद्याला मिळाला. यानंतर बाजार समिती कोपरगाव, कोपरगाव बाजार समितीमध्ये आज जास्तीत जास्त आवक 4120 क्विंटल, तर कमीत कमी दर 1000, जास्तीत जास्त दर 1950 आणि सर्वसाधारण दर 1825 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर बाजार समिती पुणे, पुणे बाजार समितीमध्ये आज जास्तीत जास्त आवक 10,885 क्विंटल, तर कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 3000, तरी सर्वसाधारण दर 1900 रुपये प्रति क्विंटलने बाजारभाव होता. यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी, पिंपरीमध्ये पण आवक होती 7 क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 1500 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर 1500 आणि जास्तीत जास्त दर 1700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. पुणे मांजरी आवक 69 क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 2600, कमीत कमी बाजारभाव 1700 आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर बाजार समिती पुणे मोशी, पुणे मोशीमध्ये आवक होती 466 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव 500 रुपये, जास्तीत जास्त बाजारभाव 2000 आणि सर्वसाधारण बाजारभाव 1250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. शेतकरी मित्रांनो, हे होते आतापर्यंत आलेले आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.